रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांनी रचलेल्या पाईकीच्या अभंगामधील पहिला अभंग. पाईकपणे ज्योतीला सिद्धांत, सूरधरी मात वचन चित्ती. पाईका वाचून नव्हे कधी सुख, प्रजामध्ये दुःख न सरे पीडा. तरी व्हावे पाईक जीवाचा उद्धार, सकळ त्यांचा भार स्वामी वाही. पाईकीचे सुख जया नाही ठावे, धीग त्यांनी जावे वाया विना. तुका म्हणे एका क्षणाचा करार, पाईक अपार सुख भोगी. मित्रांनो, या अभंगाचा भावार्थ असा, संत तुकाराम महाराज म्हणतात, या जगात पाईका वाचून सुख कधीही लाभत नाही, प्रजेमध्ये दुःख पीडा कधीही संपत नाही आणि यासाठीच जीवावर उदार होऊन पाईकपण स्वीकारावे. कारण जो पाईकपण स्वीकारतो त्याचा भार स्वतः स्वामी अर्थात त्याचा राजा वाहतो. ज्याला या जगात राहून पाईकीचे सुख माहीत नाही त्याचा धिक्कार असो, त्याचं जीणं व्यर्थ आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, पाईकपण स्वीकारायला एक क्षण पुरेसा असतो, पण असा पाईक अपार सुख भोगतो. रामकृष्ण हरी.